नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार. हो, म्हणजे जेव्हा दुसऱ्या राज्यातला एखादा शेतकरी आपल्या महाराष्ट्रात शेतजमीन घ्यायला येतो, तेव्हा नेमकं काय होतं?
बरोबर. विशेषतः तो माणूस खरंच शेतकरी आहे की नाही हे कसं तपासलं जातं, याची प्रक्रिया काय आहे?
अगदी. आपण यावर शेतजमीन खरेदी परराज्यातील शेतकऱ्याचा पुरावा या माहितीतूनच अधिक खोलात जाऊन बोलूया. कारण महाराष्ट्रात कसं आहे की फक्त शेतकऱ्याला शेतजमीन घेता येते.
हो, आणि इथे तो आपला महाराष्ट्र कुळवहिवाट आणि शेतजमीन कायदा आहे, त्यातलं कलम 63 लागू होतं, बरोबर?
अगदी बरोबर. कलम 63. त्याचा मुख्य उद्देश हाच आहे की बाबा शेतीची जमीन शेती करणाऱ्या माणसाकडेच राहावी.
म्हणजे तिचा वापर शेतीसाठीच व्हावा, असं काहीसं.
हो, म्हणजे कोणी बिगर शेतकरी व्यक्तीने जमीन घेऊन ती पडीक ठेवू नये किंवा दुसऱ्या कामासाठी वापरू नये. म्हणून तर बंधन आहेत बिगर शेतकऱ्यांवर.
ओके, हे स्पष्ट झालं. आता आपण ते उदाहरण घेऊया. समजा पंजाबचे एक शेतकरी आहेत मनजितसिंग म्हणून. त्यांनी महाराष्ट्रात जमीन खरेदी केली, नोंदणी वगैरे झाली, मग पुढे?
तर नोंदणी झाली की ते प्रकरण येतं तलाठ्याकडे.
आपल्या गाव पातळीवरचे अधिकारी.
हो. तर तलाठी काय करतात की गाव नमुना 6 मध्ये त्याची नोंद घेतात आणि मग नियमाप्रमाणे नोटीस वगैरे काढतात. पण इथून खरी म्हणजे काय म्हणतात त्याला, पडताळणी सुरू होते.
अच्छा, म्हणजे आता मनजितसिंग हे पंजाबचे शेतकरी आहेत याचा पुरावा दाखवावा लागणार.
अगदी. तलाठी मग मनजितसिंग यांना सांगतात की तुम्ही शेतकरी असल्याचा पुरावा द्या. मग मनजितसिंग त्यांच्या पंजाबमधल्या म्हणजे अमृतसर इथल्या जमिनीचा सातबारा किंवा तसा काहीतरी पुरावा सादर करतात.
पण मग इथेच खरी मेख आहे ना? म्हणजे पंजाबचा पुरावा महाराष्ट्रातला तलाठी कसा तपासणार? तो खरा आहे की खोटा हे कसं ठरवणार?
बरोबर. नेमका हाच प्रश्न तलाठ्याला पडतो. मग अशावेळी काय करायचं यासाठी ते त्यांच्या वरच्या अधिकाऱ्याला म्हणजे मंडल अधिकाऱ्याला विचारतात.
ओके, म्हणजे एक ठरलेली प्रक्रिया आहे यासाठी.
हो, ही स्टँडर्ड प्रोसेस आहे जेव्हा दुसऱ्या राज्यातली कागदपत्र येतात तेव्हा.
मग मंडल अधिकाऱ्यांनी काय सल्ला दिला?
मंडल अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा पुरावा आपण थेट स्वीकारू शकत नाही. त्यांनी तलाठ्याला सांगितलं की हा पुरावा घ्या आणि एका सविस्तर पत्रासोबत तहसीलदार ऑफिसला पाठवून द्या.
अच्छा, म्हणजे प्रकरण आता तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांकडे गेलं. मग तहसीलदार काय करतात? ते सही करतात आणि काम होतं?
नाही नाही, तेवढं सोपं नाहीये. तहसीलदार ऑफिस हे मुख्य पडताळणीचं काम करतं.
कसं काय?
ते काय करतात, त्यांच्या ऑफिसमधून अधिकृतपणे थेट अमृतसरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला म्हणजे कलेक्टर ऑफिसला पत्र पाठवतात.
अरे वा, म्हणजे डायरेक्ट पंजाबमधल्या कलेक्टर ऑफिसशी संपर्क.
हो, त्या पत्रात ते स्पष्टपणे विचारतात की बाबा मनजितसिंग यांनी हा जो जमिनीचा पुरावा दिला आहे, अमुक अमुक बट नंबर किंवा खसरा नंबर, तो तुमच्या रेकॉर्डमध्ये बरोबर आहे का आणि ही व्यक्ती तुमच्याकडे नोंदणीकृत शेतकरी आहे का?
अच्छा, म्हणजे तिकडून कन्फर्मेशन घ्यावं लागतं.
अगदी. तिकडून म्हणजे अमृतसर कलेक्टर ऑफिसमधनं जेव्हा अधिकृतपणे उत्तर येतं की हो, हा पुरावा खरा आहे आणि ही व्यक्ती आमच्या रेकॉर्ड्सनुसार शेतकरी आहे, तेव्हाच इथले तहसीलदार त्या नोंदीला मान्यता देतात.
आणि मगच मनजितसिंग यांच्या नावावर जमीन कायदेशीररित्या होते आणि ते महाराष्ट्रात शेतकरी म्हणून ग्राह्य धरले जातात.
बरोबर. तर अशी ही पूर्ण प्रशासकीय आणि म्हणायला गेलं तर आंतरराज्यीय, म्हणजे दोन राज्यांमधल्या समन्वयाची प्रक्रिया आहे.
या सगळ्या प्रक्रियेतून काय लक्षात येतं?
दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे महाराष्ट्रातला हे जे कलम 63 आहे त्याची अंमलबजावणी किती गांभीर्याने केली जाते आणि दुसरी गोष्ट, मालमत्तेचे व्यवहार, विशेषतः जेव्हा ते दोन राज्यांमध्ये होतात, तेव्हा कागदपत्रांची सत्यता तपासण्याची एक व्यवस्थित सिस्टम आहे.
हो, ज्यात तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार आणि दुसऱ्या राज्यातलं कलेक्टर ऑफिस हे सगळे येतात.
अगदी. यामुळे फसवणूक टाळता येते आणि कायद्याचं पालन होतं.
हे सगळं महत्वाचं आहेच, पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
बोला.
ही जी सगळी प्रक्रिया आहे, म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात पत्रव्यवहार, पडताळणी, हे गरजेचं असलं तरी यामुळे त्या जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहाराला खूप उशीर होत नसेल का?
मुद्दा बरोबर आहे.
म्हणजे प्रशासकीय कामाला वेळ लागतोच. समजा पंजाबच्या ऑफिसमधनं उत्तर यायलाच खूप महिने लागले, तर खरेदीदाराचं काय? म्हणजे ही प्रक्रिया कायदेशीर असली तरी थोडी किचकट किंवा वेळखाऊ असू शकते का? याचा पण विचार करायला हवा.
हो, नक्कीच. प्रशासकीय दिरंगाई किंवा समन्वयातल्या अडचणी येऊ शकतात, पण कायद्याचं पालन आणि फसवणूक टाळण्यासाठी ही पडताळणी आवश्यक मानली जाते.